श्रावणी संध्याकाळ. आभाळात काळे ढग दाटून आले होते. थंडगार वारे झुळूझुळू वाहत होते. दूरवर समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. अशा रमणीय वातावरणात सायली आपल्या बाल्कनीत उभी होती. समुद्राकडे एकटक बघत ती हरवून गेली होती. तिच्या मनात अनेक विचार घोळत होते. सायली एक सुंदर, हुशार आणि संवेदनशील मुलगी. ती एका मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होती. कामात व्यस्त असूनही ती निसर्गाच्या सानिध्यात रमणारी आणि कलात्मक दृष्टिकोन असलेली मुलगी होती. तिला चित्रकला, कविता आणि संगीत यांचा खूप छंद होता. तिच्या विचारांची तंद्री अचानक मोडली जेव्हा तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिने फोन उचलला. पलीकडून तिच्या मैत्रिणीचा, श्वेताचा आवाज आला. सायली, आज संध्याकाळी आपण कॉफीसाठी भेटूया का? श्वेताने विचारले. हो, नक्कीच. मलाही तुझ्याशी खूप बोलायचे आहे, सायलीने उत्तर दिले. सायली आणि श्वेता एका कॅफेमध्ये भेटल्या. कॉफी पिताना दोघी गप्पांमध्ये रमल्या. सायलीने श्वेताला तिच्या मनातल्या भावना सांगितल्या. तिला एकटेपणा जाणवत होता. तिला आयुष्यात एक चांगला जोडीदार हवा होता, जो तिला समजून घेईल, तिच्या भावनांना महत्त्व देईल आणि तिच्यासोबत आयुष्यभर राहील. श्वेताने सायलीला धीर दिला. सायली, तू खूप चांगली मुलगी आहेस. तुला नक्कीच एक चांगला जोडीदार मिळेल. फक्त थोडा धीर धर, श्वेता म्हणाली. सायलीने श्वेताचे आभार मानले आणि ती घरी निघाली. घरी पोचल्यावर ती आपल्या खोलीत गेली आणि खिडकीजवळ बसली. बाहेर पाऊस पडत होता. पावसाच्या धारा खिडकीच्या काचेवर आदळत होत्या. सायली पुन्हा एकदा विचारांमध्ये हरवून गेली. दुसऱ्या दिवशी सायली नेहमीप्रमाणे ऑफिसला गेली. कामात तिने स्वतःला पूर्णपणे गुंतवून घेतले. संध्याकाळी ती घरी परतत असताना तिला रस्त्यावर एक अपघात झालेला दिसला. एका तरुणाच्या बाईकला एका ट्रकने धडक दिली होती. सायलीने लगेच आपली गाडी थांबवली आणि त्या तरुणाच्या मदतीसाठी धावली. तो तरुण बेशुद्ध पडला होता. सायलीने त्याला आपल्या गाडीत घेतले आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी त्या तरुणावर उपचार केले आणि तो धोक्याबाहेर आहे असे सांगितले. त्या तरुणाचे नाव अर्जुन होते. तो एक कलाकार होता. तो चित्रकला आणि शिल्पकला बनवत असे. सायलीने त्याला त्याच्या घरी सोडले आणि त्याची काळजी घ्यायला सुरुवात केली. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या जवळ येऊ लागले. दोघेही एकमेकांच्या स्वभावाने आणि विचारांनी प्रभावित झाले. सायलीला अर्जुनच्या कलात्मक दृष्टिकोनाची आणि साधेपणाची आवड निर्माण झाली. अर्जुनला सायलीच्या संवेदनशीलतेची आणि दयाळूपणाची आवड निर्माण झाली. एक दिवस अर्जुनने सायलीला आपल्या स्टुडिओमध्ये बोलावले. त्याने सायलीला आपली काही चित्रे दाखवली. सायली अर्जुनच्या चित्रांनी खूप प्रभावित झाली. ती त्याला म्हणाली, अर्जुन, तुझी चित्रे खूप सुंदर आहेत. तुझ्या चित्रांमध्ये एक वेगळीच जादू आहे. अर्जुन हसला आणि म्हणाला, सायली, तू माझ्या चित्रांना योग्य दृष्टीने पाहिलेस. तुझ्यामुळेच मला माझ्या कलेची खरी किंमत कळली. सायली आणि अर्जुन एकमेकांच्या प्रेमात पडले. ते दोघेही एकमेकांना खूप आनंदी ठेवत होते. ते दोघेही एकमेकांच्या स्वप्नांना आणि ध्येयांना पाठिंबा देत होते. एक दिवस अर्जुनने सायलीला प्रपोज केले. त्याने तिला एक सुंदर अंगठी दिली आणि म्हणाला, सायली, तू माझ्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहेस. तू माझ्यासोबत आयुष्यभर राहशील का? सायलीने आनंदाने होकार दिला. तिने अर्जुनला मिठी मारली आणि म्हणाली, अर्जुन, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मी तुझ्यासोबत आयुष्यभर राहायला तयार आहे. अर्जुन आणि सायलीने लग्न केले. त्यांचे लग्न एका छोट्याशा समारंभात झाले. त्यांच्या लग्नाला त्यांचे जवळचे मित्र आणि नातेवाईक उपस्थित होते. लग्न झाल्यावर अर्जुन आणि सायली हनीमूनसाठी एका सुंदर हिल स्टेशनवर गेले. तिथे त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात खूप वेळ घालवला. ते दोघेही एकमेकांच्या सहवासात खूप आनंदी होते. हनीमूनवरून परत आल्यावर अर्जुन आणि सायली आपल्या कामात व्यस्त झाले. सायलीने आपल्या कंपनीत प्रमोशन मिळवले आणि अर्जुनने आपल्या कलेला आणखी प्रोत्साहन दिले. अर्जुन आणि सायलीचे जीवन आनंदाने भरलेले होते. ते दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि एकमेकांच्या साथीने ते आपले आयुष्य आनंदाने जगत होते. कथेचा शेवट. अर्जुन आणि सायलीचे प्रेम एक सुंदर आणि चिरंतन प्रेम होते. ते दोघेही एकमेकांना समजून घेत होते, एकमेकांच्या भावनांना महत्त्व देत होते आणि एकमेकांच्या स्वप्नांना पाठिंबा देत होते. त्यांचे प्रेम एक आदर्श प्रेम होते, जे लोकांना नेहमी प्रेरणा देत राहील.